संपूर्ण राज्यात पुढील चार ते पाच दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. पुढील दोन ते तीन दिवस कोकण विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्यानंच हा अंदाज वर्तवलेला आहे. पुढचे काही दिवस नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन सुद्धा हवामान विभागानं केलंय. राज्यात जुलै महिन्यात एकशे अडतीस टक्क्यांपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे अशी माहिती पुणे वेधशाळेनं दिली आहे. तर राज्यात सरासरीपेक्षा जास्त मुसळधार पाऊस झाल्याची नोंद आता झालेली आहे. राज्यातील अनेक धरणं नव्वद टक्के भरली आहेत.
हे सर्वसाधारणतः संपूर्ण राज्यामध्ये आपण जर का बघितलं तर पाऊस लार्ज एक्सेस, ज्याला आपण कॅटेगरी म्हणतो, एक्सेस किंवा लार्ज एक्सेस पाऊस जो आहे तो आपल्याकडे झालेला आहे. आणि पूर्वानुमान असं आहे की पुढचे दोन ते तीन दिवस एकंदरच कोकणामध्ये आणि मध्य महाराष्ट्रामध्ये परत एकदा आपल्याला काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भामध्ये पण काही ठिकाणी पाऊस असेल.